नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व पालकांनी विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत करून आज 11 जून 2024 neet UG 2024च्या महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन आपण ठेपलेलो आहे. सर्वांचा रिझल्ट लागला आहे आणि आज सुप्रीम कोर्टचा जो डिसिजन आहे हा डिसिजन आपल्यासमोर आलेला आहे. वास्तविक पाहता सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळ्या टॉपिकमधून जवळपास खूप प्लिया आलेल्या होत्या, म्हणजे पिटिशन आलेल्या होत्या. या पिटिशनवरतीची सुनावणी आज सुप्रीम कोर्टमध्ये झालेली आहे. वास्तविक पाहता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी काही हायकोर्टमध्ये सुद्धा रीट दाखल केलेली होती ते जवळपास भारत देशामध्ये एकूण 28 हायकोर्ट्स आहेत. त्या हायकोर्टच्या डिसिजनच्या अगेन्स्ट जे सुप्रीम कोर्टचा डिसिजन असेल तो फायनल मानला जाणार आहे. आज आपल्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक येऊन ठेपलेला आहे की सध्याच्या मितीला पिटिशन दाखल करणारे किंवा याचिका दाखल करणारे आणि NTA हे दोन्ही एकमेकाच्या समोरचे सर्व मुद्दे मांडण्यासाठीचा वेळ हा 8 जुलै 2024 हा दिलेला आहे. त्यामुळे 8 जुलै 2024 पर्यंत पिटिशनर्स म्हणजे याचिकाकर्ते किंबहुना जे काही NTA आहे ह्या NTAने आजपर्यंत जे काही पेपर लीकच्या संदर्भामध्ये खरोखरच पेपर फुटला आहे किंवा नाही याच्या संदर्भात पुरावे गोळा करण्यासाठी वेळ दिलेला आहे. आजपासून जवळपास 28 दिवस वेळ दिला गेलेला आहे. त्याच्या रिझल्ट नंतरच सर्व गोष्टी ठरल्या जाणार आहेत. त्याच्यावेळेस त्याच अनुषंगाने ज्यावेळेस आपल्याला उत्तर येतं त्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होण्यासाठी स्टे द्यावा का या संदर्भावरती ज्यावेळेस सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे की सध्याच्या मितीपर्यंत कसल्याही प्रकारचं NTAकडे किंवा जे काही आपल्या आलेल्या उपस्थित पुराव्यांच्या आधारे कसल्याही प्रकारचा पेपर लीकच्या संदर्भात सिद्धता झालेली नसल्यामुळे जो काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे किंवा ॲडमिशन प्रोसेस आहे ती ॲडमिशन प्रोसेससाठी स्टे दिलेला आहे. ॲडमिशन प्रोसेस ही होण्यासाठी स्टे देण्यावरती इन्कार केलेला आहे, म्हणजे नकार दिलेला आहे. म्हणजे जी काही काउन्सिलिंग प्रोसेस NEET 2024साठी होणार आहे त्याच्यावरती स्टे दिलेला नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्याचबरोबर रिनीटच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टने रिनीटच्या संदर्भामध्ये सुद्धा NEET 2024चे रिनीट होणार नाही असं पण सध्याच्या मितीला दिलं आहे. No stay on medical admission counselling, काउन्सिलिंगसाठी आपल्याला दिलेले नाही. 8 जुलैला त्याची सुनावणी होणार आहे. NTAने दोन्ही कोण NTAला सुप्रीम कोर्टने वेळ दिलेला आहे की ह्या वेळामध्ये तुम्ही सगळे रिप्लाय द्या. हे जे प्लिया आलेले आहे त्या प्लियाची उत्तरं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे त्याच्यावरती NTAचं स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी NTAला वेळ दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने काउन्सिलिंग प्रोसेसला थांबवण्यावरती स्टे दिलेला नाही, म्हणजे थांबवता येणार नाही. काउन्सिलिंग प्रोसेस हे सुरू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत पेपर लीकच्या संदर्भामध्ये सध्याच्या मितीला, आजच्या मितीला म्हणजे 11 जून 2024 या दिवशी सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार पेपर लीकच्या संदर्भामध्ये कन्फर्मली कोणत्याही प्रकारची गोष्ट नाही आणि त्यामुळे कन्फर्मेशन नसल्यामुळे या प्लिहांचा विचार केला जाईल आणि NTAला त्याचबरोबर याचिकाकर्त्यांना सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मांडण्यासाठी वेळ दिला गेलेला आहे. त्यामुळे आपला जो काउन्सिलिंग प्रोसेस आहे किंवा जो medical admission ची प्रवेश प्रक्रिया आहे त्याच्यावरती स्टे आलेला नाही, म्हणजे ते चालू केलेलं आहे, चालू ठेवलेलं आहे. दुसरा महत्त्वाची गोष्ट अशी या अनुषंगाने येणार आहे की रीनीट होणार का याच्यावरती उत्तर पण दिलं गेलेलं आहे. ते म्हणजे रीनीटसुद्धा होण्यावरती सध्याच्या मितीला सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे, कारण कसल्याही प्रकारची सिद्धता झालेली नाही. तुम्हाला वेळ मिळाला आहे त्यावेळेस आपण देऊया. त्यामुळे काउन्सिलिंग प्रोसेस ॲडमिशन प्रक्रियेसाठी स्टे नाही, त्याचबरोबर रिनेटसाठी तुम्हाला परवानगीसुद्धा दिलेली नाही. आपला हा जो रिझल्ट आहे तुम्ही फायनल माना आणि 100% जोपर्यंत नवीन सुप्रीम कोर्टचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारच्या अफवावरती विश्वास ठेवू नका आणि आपले जे रिनीट होणार नाही हे सध्या तरी फायनल झालेलं आहे. इथून पुढे समजा सिद्धता काही झाली तर ते 100% होतं. वास्तविक पाहता आपण हा सगळा गोष्ट पेपर लीकच्या संदर्भात किंवा पेपर फुटीच्या संदर्भात हे सर्व सांगत आहोत, परंतु त्याच अनुषंगाने 1563 विद्यार्थ्यांना रिनीट घेण्यासाठी स्वतः NTAनेच तयार झालेला आहे की ज्या विद्यार्थ्यांचा वेस्टेज ऑफ टाईम होता त्यांना जे काही रिनीट, त्यांना जे काही कॉम्पन्सेशनसाठी ग्रेस मार्क्स दिले गेलेले होते अशा सर्व विद्यार्थ्यांना परत रिनीट घेतली जाणार आहे असं NTAने स्वतः सांगितलेलं असल्यामुळे या गोष्टीवरती कसल्याही प्रकारची सुप्रीम कोर्टची सुनावणी झालेली नाही. हा विषय फक्त पेपर फुटीच्या संदर्भात होता आणि पेपर फुटीच्या संदर्भातल्या दोन्ही बाजूंना आपली मांडणे किंवा जे काही पुरावे सादर करण्यासाठी वेळ दिलेला आहे. त्यामुळे हायकोर्टचा जो डिसिजन आहे तो फायनल आहे की जे आपली ॲडमिशन प्रोसेस आहे ती थांबलेली नाही, स्टे केलेली दिलेली नाही आणि रीनीट होणार नाही आत्ताच्या मितीला तरी 100% आहे. इथून पुढे काही सिद्ध झालं तर त्या संदर्भात रिनीट होऊ शकते. पेपर लीकच्यामुळे किंवा पेपर फुटीमुळे जर तुम्हाला वाटत असेल की पुन्हा संपूर्ण परीक्षा नीटची 2024 होणार आहे तर तसं होणार नाही असं आपल्याला सुप्रीम कोर्टनं सांगितलेलं आहे. परंतु इथून पुढे दिलेल्या वेळामध्ये म्हणजे 8 जुलै 2024 पर्यंत समजा प्लिहाकर्त्यांनी किंवा याचिकाकर्त्यांनी किंवा हे जे आपले NTAने दिलेल्या म्हणण्यामध्ये काही त्रुटी आली तर रिनीटच्या संदर्भात पुरं डिसिजन होऊ शकतो. सध्याच्या मितीला पुन्हा नीट होणार नाही असंच म्हणणं आहे. सध्याच्या मितीला जे काही तुमचे काही याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे ते काही मान्य केलेलं नाही आणि आपलं जे काही ॲडमिशन प्रोसेससाठीची काउन्सिलिंग प्रोसेस आहे ह्या प्रोसेसला स्टे दिलेला नाही. मोरल ऑफ the story अशी आहे की एकंदरीत लीकच्या संदर्भामध्ये आत्ता सध्यापर्यंत कसल्याही प्रकारचे ठोस पुरावे आलेले नाहीत. आल्यानंतर त्याचा डिसिजन होईल. परंतु ॲडमिशन प्रक्रिया सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं सांगायचं आहे की 100% ॲडमिशन प्रक्रिया हे जल्दी लगेच सुरू होणार नाही, त्याला थोडा वेळ जाणार आहे, बहुतेक 8 जुलैच्या नंतरच होईल. या संदर्भातला कोर्टाच्या संदर्भातला असेल डिसिजनच्या संदर्भातली डिटेल गोष्ट आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमधला प्रत्येक टप्प्यावरचा प्रत्येक स्टेजवरती आपण गायडन्सची ही सिरीज आपण चालूच ठेवणार आहे. त्यासाठी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.